हातकणंगले धैर्यशील मानेच महायुतीचे उमेदवार असतील, सदाभाऊ खोत यांचा दावा. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवाराबाबत रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष सदाभाऊ खोत यांनी मोठं वक्तव्य केलंय. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील उमेदवार धैर्यशील माने हेच असतील असा मोठा दावा त्यांनी केलेला आहे. धैर्यशील माने यांना यंदा तिकीट दिलं जाणार नाही, त्यांच्या जागेवरून इतर उमेदवाराला संधी दिली जाईल अशी चर्चा गेल्या काही दिवसांपासून राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. तसेच स्थानिक भाजप नेत्यांचाही त्यांच्या नावाला विरोध असल्याचं बोललं जात आहे. अशातच आता रयत क्रांती संघटनेचे धैर्यशील माने यांचे समर्थन करत पाठिंबा दर्शवलेला आहे. त्यामुळे माने यांच्या उमेदवारीवरून रयत क्रांती संघटना आणि भाजप आमनेसामने आलेले आहेत. मागील दोन दिवसांपासून हातकणंगले मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार धैर्यशील माने यांची उमेदवारी बदलली जाईल अशी चर्चा सुरू आहे. मात्र या चर्चा निराधार आहेत. हातकणंगले धैर्यशील माने हेच महायुतीचे उमेदवार राहतील असा विश्वास सदाभाऊ खोत यांनी आज व्यक्त केलेला आहे. माढा लोकसभा मतदारसंघात भाजपमध्ये उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना आज रयत क्रांती संघटनेने पाठिंबा जाहीर केला आहे. पाठिंबा देण्यासाठी रयत क्रांती संघटनेची टेंभुर्णीत पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक झाली. बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना हातकणंगलेमधून धैर्यशील माने हेच उमेदवार महायुतीचे असतील असं खोत म्हणाले आहेत. Bureau report, S B N Marathi, Hatkanangale.